नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण म्हणत आहे <clears throat> साबुदाण्याची उपवासासाठी खिचडी. हे बघा, त्याच्यासाठी एवढे वाटीभर असे साबुदाणे घेतलेले. आता आपण ते साबुदाणे चांगले एक पाणी स्वच्छ धुवून आणि भिजत घालून. हे बघा, <clears throat> साबुदाणे चांगले एक पाणी स्वच्छ धुवून घेतले आणि ते साबुदाण्यावरती असं 1 इंच पाणी वरती राहील एवढं पाणी ठेवलं त्याच्यावर. हे सर्व 8 ते 10 तास भिजत घालायचे. त्यानंतर आपण त्याची खिचडी करू. बघा, आपण एक वाटीभर साबुदाणे भिजत घातले ते 8 तास, ते चांगल्या प्रकारचे साबुदाणे भिजलेले. या 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले, 2-4 मिरच्या आणि हा एक छोटी वाटी शेंगदाण्याचं, मोठी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ आणि तेल. आता आपण खिचडी तयार करून घेऊ. गॅस पेटून घेतला, त्यात एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ आपण. <clears throat> मिरच्या कापलेल्या होत्या आपण, त्या मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या चांगल्या तडतडल्या, थोड्या लाल झाल्या. आता आपण शेंगदाणा कूट टाकू. तेव्हा त्यामध्ये आता शेंगदाणा कूट टाकून घेऊ आपण. शेंगदाणा कूट आणि मिरची चांगली एकत्र करून लाल भात करून भाजून घेऊया. हे बघ, शेंगदाणे आपले चांगले परतले. आता आपण बटाटे 2 बटाटे मध्यम आकार बटाट्याचे तुकडे करून घेतले, ते बटाटे टाकून घेऊ. आता आपण साबुदाणे टाकून घेऊ. त्यामध्ये साबुदाणे आपण जे भिजत घातले ते. हे बघ, अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ त्यामध्ये. आणि खिचडी चांगली आता परतून घेऊ. साबुदाणे, शेंगदाणे, बटाटे एकत्र करून घेऊ चांगले.
अशा प्रकारे आपली साधी सोपी उपवासाची खिचडी तयार झालेली आहे. आपण खिचडीत बटाटे का जास्त टाकलेले? कारण बऱ्याच मंडळीचं पोट दुखतं, त्यामुळं बटाटे जास्त टाकल्यामुळं पोट दुखत नाही, त्याच्यामुळं आपण ते बटाटे जास्त टाकून घेतले. आता आपण ती खिचडी ती एका प्लेटमध्ये काढून घेऊ. किंवा साधी सोपी आपली उपवासाची खिचडी तयार झाली. त्याच्यात आपण दही टाकून घेऊया. कोणी झिरकं बनवतं, कोण काय बनवतं, आपण त्यामध्ये दही टाकून घेतो आहे. हे बघा, ती खिचडी एकदम मी तुम्हाला खाऊन दाखवतो. दही टाकल्यामुळे अतिशय स्वादिष्ट अशी खिचडी लागते. हो. हो. त्यामध्ये आपण दही टाकून घेतले, अतिशय स्वादिष्ट खिचडी लागते. अशी खिचडी एक वेळेस तुम्ही जरूर तयार करा. <clears throat> आमच्या रेसिपी आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. नमस्कार.